नमस्कार, Home Maker Nishaमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण एक वाटी ज्वारीच्या पिठापासून असा भन्नाट नाश्ता पाहणार आहोत जो सगळ्यांनाच आवडेल. तर चला आपण वेळ न घालवता आता रेसिपीला सुरुवात करूयात. इकडे मी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, त्याच्यात मी एक वाटी ज्वारीचं पीठ घालतेय, अर्धी वाटी बेसन घालायचं आहे. त्याचबरोबर इकडे पाव चमचा ओवा घेतलेला आहे मी, तो हातावरती क्रश करून घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे, पाव चमचा हळद घालायची आहे, पाव चमचा हिंग घालायचा आहे, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे, एक चमचाभर मिरची पावडर घालायची आहे. त्याचबरोबर 2 चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत. इकडे मी भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती घालायची आहे. आणि सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ घालायचं आहे. सगळं मिश्रण हाताने एकजीव करून झालेलं आहे. आता थोडं थोडं कोमट पाणी घालून आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. हे मिश्रण मळण्याकरता कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे, जेणेकरून त्याला छान असं बाइंडिंग येईल. पीठ आता छान मळून झालेलं आहे. खूप जास्त पातळ मळायचं नाहीये पीठ, जरा घट्टसरच मळायचं आहे. आता मी हे पीठ साईडला ठेवून देते. इकडे मी पोलपाट घेतलेला आहे, त्याला मी तेल लावून घेतेय. त्याचबरोबर लाटण्याला सुद्धा तेल लावून घेतेय, जेणेकरून हे मिश्रण लाटण्याला आणि पोलपाटाला चिकटणार नाही. आता या पिठाचा एक छोटा गोळा तयार करून घेते मी. छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि त्याची आता आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे.
तर अशा प्रकारे एक 5 ते 6 पुऱ्या मी लाटून घेत आहे. तर इकडे मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण या तळून घेणार आहोत. पुऱ्या तळण्यासाठी मी कढईत तेल तापवत ठेवलेले आहे. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तेल आता कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पुऱ्या सोडून घेणार आहोत आणि त्या छान खरपूस अशा तळून घेणार आहोत. तुम्ही या पुऱ्यांमध्ये कोथिंबिरीबरोबरच मेथीसुद्धा ॲड करू शकता, त्यांनी एक छान स्वाद पुऱ्यांना येतो. पुऱ्या दोन्ही बाजूनी छान तळून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूनी पुऱ्या छान तळून झालेल्या आहेत. आता त्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते. खाण्यासाठी तयार आहे ज्वारीच्या पिठाची पुरी. तर तुम्ही बघू शकता ही पुरी अजिबात तेलकट झालेली नाहीये आणि त्याचबरोबर ही पुरी 2 ते 3 दिवस छान टिकते. तर तुम्ही प्रवासात सुद्धा ही पुरी घेऊन जाऊ शकता. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिपीजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.